प्रलंबित रस्ता प्रकरणाला मिळाला अखेर मुहूर्त. सामोपचाराने तहसीलदार निलावाड यांनी सोडवला रस्त्याचा प्रश्न. मारेगाव तालुक्यातील मौजे सराटी येथील गट क्रमांक 5 मधील जमीन मालक भास्कर गोसाई सपाट व इतरांनी रस्ता मिळावा म्हणून तहसील येथे अर्ज सादर केला होता. तहसीलदार उत्तम निलावाड हे तहसील कार्यालय मारेगाव येथे दिनांक 13 जून 2023 रोजी रुजू होऊन संबंधिताचे म्हणणे ऐकून सदर रस्त्याचा निकाल आदेश दिनांक 13 जुलै 2023 रोजी पारित केला. आदेश पारित केल्यानंतरही गैरअर्जदार गट क्रमांक 114चे जमीन मालक नरेंद्र अर्जुन आसकर व त्यांची दोन मुले दोनदा त्या त्यावेळी कार्यरत असलेले मंडळ अधिकारी व तलाठी यांना न जुमानता रस्ता होण्याला विरोध दर्शवत होते. पुन्हा अर्जदार हे दिनांक 19 जून 2024 बुधवार रोजी तहसील कार्यालय मारेगाव येथे उपोषणास बसले होते. उपोषणास बसल्यानंतर तहसीलदार मारेगाव यांनी सदरचा रस्ता दिनांक 21 जून 2024 रोजी संबंधित मंडळ अधिकारी व तलाठी जायमुखेच्या ठिकाणी उपस्थित राहून मोकळा श्वास देतील असे आश्वासन दिले. नंतर मंडळ अधिकारी व तलाठी यांनी सदरच्या ठिकाणी आपण स्वतः उपस्थित राहावे अशी तहसीलदार यांना विनंती केल्यानंतर तहसीलदार स्वतः आज दिनांक 21 जून 2024 रोजी प्रत्यक्ष जायमुखाच्या ठिकाणी उपस्थित राहून अर्जदार व गैर अर्जदार यांना समजावून सांगून मागील वर्षी जो आदेश पारित केलेला आहे त्या आदेशाप्रमाणे रस्ता देणे आवश्यक असल्याचे सांगून आदेशाप्रमाणे अडवलेला रस्ता मोकळा करून देण्यात आला आहे. शेवटी अर्जदार व गैर अर्जदार यांनी तहसीलदार साहेब व मंडळ अधिकारी तलाठी यांचे आभार मानून त्यांचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यात आल्याच्या भावना व्यक्त करून आभार मानले आहे. WANI news express bureau report.